देहूतली ही दृश्य आपण बघतोय, जिथे संत तुकाराम महाराज आणि संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे आणि या प्रस्थान सोहळ्याची, या पालखी सोहळ्याची ही दृश्य जी आहेत ती आपण बघतोय, जिथे Warkari जे आहेत, विठुरायाचे भक्त जे आहेत, भक्तीत तल्लीन होऊन विठुनामाचा जयघोष करतायत.
जो अनुवाद केला ते सद्गुरू जोग महाराज यांना सही करायला 2-3 मिनिटं वेळ लागत असे आणि ते जे म्हणून ती सही करायचे तर त्या सहीचे अक्षर होते पंढरीचा वारकरी. म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांच्या पूर्वसंस्कारांनी प्रेरित आणि भारित झालेल्या ह्या मंडळींनी समाजाला उज्ज्वल करण्यासाठी अप्रतिम एक अविश्रांत असे परिश्रम केले आणि त्याची पावती, स्वतःची ओळख काय, तर पंढरीचा वारकरी.
देहू नगरीतली ही दृश्य आपण बघतोय, जिथे वारकऱ्यांची मांदियाळी बघायला मिळते. प्रस्थान सोहळ्यासाठी लाखो संख्येने Warkari जे आहेत ते इथे उपस्थित आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जे विठू भक्त आहेत ते या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असल्याचं बघायला मिळत आहे.
तर कदाचित माझ्यासारख्या एखाद्या अभ्यासकानं जर त्या काळी तो प्रयत्न केला असता तर स्वतःचं मनोगत एक 100 पानामध्ये लिहिलं असतं आणि आत्मचरित्र करून प्रसिद्ध केलं असतं.
विठू नामाचा गजर जो आहे या संपूर्ण देहू परिसरात दुमदुमलाय.
पण जगद्गुरु तुकाराम महाराजांचा संदेश नुसता डोक्यात नाही तर अंगात भिनलेल्या सद्गुरू जोग महाराजांनी स्वतःची ओळख करून देताना पंढरीचा वारकरी हीच ओळख करून दिली आणि त्यांच्या
संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचा प्रस्थान, संत तुकाराम महाराज यांच्या पादुकांचा पूजन सोहळा झालेला आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आणि त्यानंतर आता संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं देखील प्रस्थान होताना दिसतंय.
संगतीत राहिलेले.
आषाढी एकादशीसाठी हे सगळे Warkari सज्ज झालेले आहेत, कारण आता पंढरपूरच्या दिशेने हे Warkari मैलाचा प्रवास करून आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी जाणार आहेत.
कुठला? बाहेर काढा, बाहेर काढा म्हणतो सीएमला.
आणि वारीवरून मी आलो की माझा जो सगळा राहिलेला जो सगळा सिलेबस आहे तर तो शिकवण्याची जबाबदारी माझी. म्हणजे एकीकडे संतांच्या गुरूंच्या शब्दांवरती असणारी निष्ठा आणि दुसरीकडे असणारी शिक्षणावरची असणारी निष्ठा आणि मामासाहेबांच्या तालमीत तयार झालेली कितीतरी नावं आपल्याला पुढे आहेत. म्हणजे ज्यांनी संशोधन क्षेत्रात मोठं नाव केलं असे नारळीकर इन्स्टिट्यूटचे नारळीकर, जयकर, अशी कितीतरी नावं आपल्याला घेता येतील की ज्यांनी Warkari संचित निर्माण करून एक समृद्ध समाज.